गोंडवाना अतिप्राचीन इतिहास. गोंडवाना सुपरखंड म्हणजे काय? गोंडवाना हा पृथ्वीवरील प्राचीन सुपरखंड होता. सुमारे 60 कोटी वर्षांपूर्वी पृथ्वीवरील अनेक खंड एकत्र येऊन हा विशाल भूभाग तयार झाला होता. गोंडवाना नाव कुठून आले? गोंडवाना हे नाव भारतातील गोंड आदिवासी जमातीच्या गोंडवाना प्रदेशावरून आले आहे. हे नाव जर्मन भूगर्भशास्त्रज्ञांनी दिले, कारण भारतातील गोंडवाना प्रदेशात त्यांना काही अतिप्राचीन खडकांची रॉक्स जुळती वैशिष्ट्ये सापडली. गोंडवाना सुपरखंडात कोणते देश होते? गोंडवाना हा एकच मोठा खंड होता, ज्यात आजचे देश समाविष्ट होते: भारत, आफ्रिका, अंटार्क्टिका, ऑस्ट्रेलिया, दक्षिण अमेरिका, मॅडागास्कर, अरबी द्वीपकल्प काही भाग. गोंडवाना कधी निर्माण झाला? सुमारे 600 दशलक्ष वर्षांपूर्वी, प्री कॅम्ब्रियन काल. यानंतर तो जवळजवळ 30 कोटी वर्षे एकसंध खंड म्हणून अस्तित्वात होता. गोंडवाना खंड कसा तुटला? सुमारे 180 दशलक्ष वर्षांपूर्वी प्लेट टेक्टॉनिक हालचालींमुळे गोंडवाना तुटायला सुरुवात झाली. तुटण्याची क्रमवारी: 1. आफ्रिका दक्षिण अमेरिका वेगळे. 2. भारत अंटार्क्टिका ऑस्ट्रेलिया वेगळे. 3. भारत उत्तर दिशेला सरकत सरकत युरेशियाला धडकला, हिमालय पर्वत निर्माण. गोंडवाना जंगल आणि जीवसृष्टी. गोंडवाना प्रदेश एकेकाळी घनदाट जंगलांनी व्यापलेला होता. इथे उत्कट फर्न, कॉनिफर्स सारखी वनस्पती होती आणि विविध प्राचीन प्राणी, उभयचर, सरपटणारे यांचा वावर होता. भारतातील गोंडवाना कोळसा क्षेत्रे, गोंडवाना कोलफील्ड्स ही जगातील सर्वात प्राचीन कोळसा क्षेत्रांपैकी आहेत. गोंडवाना जमातीचा संबंध? गोंड जमातीचे नाव गोंडवाना सुपरखंडाशी जोडले असले तरी गोंड जमात हा मानव समूह आहे, मानव इतिहास काही लाख वर्षांचा, तर गोंडवाना सुपरखंड लाखो कोटी वर्षे जुना आहे. म्हणून नाव समान असले तरी दोहांचा थेट संबंध नाही. फक्त भूगर्भशास्त्रीय पुरावे इथल्या प्रदेशात आढळले म्हणून हे नाव देण्यात आले. गोंडवाना सारांश. मुद्दा माहिती. उत्पत्ती 600-540 दशलक्ष वर्षांपूर्वी. अस्तित्व 300 दशलक्ष वर्षे. तुटण्याची सुरुवात 180 दशलक्ष वर्षे. आधुनिक देश भारत, आफ्रिका, ऑस्ट्रेलिया, दक्षिण अमेरिका, अंटार्क्टिका. महत्त्व भूगर्भशास्त्र, जैवविविधता, कोळसा क्षेत्रे.